निफाड येथील प्रांत कार्यालयात असणाऱ्या सेतू केंद्राबाबत अनेक तक्रारी थेट मुंबईपर्यंत पोहोचल्या आहेत. त्याबाबत MG न्यूजने सेतूचा हेतू ही मालिका सुरू केली आहे. हे केंद्र बंद करण्यासाठी योगेश पाटील यांनी 26 जूनपासून उपोषण सुरू केले होते. याबाबत MG न्यूजच्या प्रतिनिधींनी तहसीलदार आणि प्रांत यांच्याशी कार्यालयात भेट घेऊन संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता दोघांनीही यावर मौन धारण केले होते. मात्र शुक्रवारी सायंकाळी तहसीलदारांनी काही त्रोटक आश्वासनांचे पत्र देत हे उपोषण मागे घेण्यास भाग पाडले. यामुळे पुन्हा एकदा तहसीलदार, प्रांत आणि सेतू संचालक यांचे नेमके साटेलोटे काय आहे असा प्रश्न निर्माण होत आहे.
नमस्कार, मी योगेश नानासाहेब पाटील, राज्य उपाध्यक्ष, उत्कृष्ट सेवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. मी निफाड येथील सेतू संदर्भातील काही मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग उपोषणाला बसलेलो होतो. ते आज माननीय तहसीलदार साहेब यांच्या ठोस व सकारात्मक आश्वासनानंतर तुर्तास स्थगित करीत आहे. तहसीलदार साहेबांनी संबंधित प्रकरणाचा लवकरात लवकर योग्य तो पाठपुरावा करून न्याय देण्याचे मला आश्वासन दिलेले आहे. त्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवून आणि प्रशासनाने दाखवलेल्या संवेदनशीलतेचा आदर ठेवून तुर्तास हा संघर्ष मी या ठिकाणी काही काळासाठी थांबवत आहे. मात्र हा संघर्ष कुठेही थांबलेला नाही, तो फक्त काही काळासाठी स्थगित झालेला आहे. जर वेळ आली तर पुन्हा नव्या जोमाने हा लढा मी देण्यास तयार आहे. या संपूर्ण आंदोलन काळात माझ्यासोबत माझ्यावर विश्वास ठेवून असलेले सर्व सहकारी, सर्व संघटना तसेच सर्व पत्रकार बंधू यांचे मी मनापासून आभार मानतो. तुमचा पाठिंबा हीच माझी खरी ताकद आहे. यापुढील काळात जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर मी पुन्हा पुन्हा नव्याने आंदोलन या ठिकाणी छेडेल. त्यावेळेस देखील आपण सर्व संघटनांनी, सर्व सहकाऱ्यांनी, सर्व पत्रकारांनी माझ्या मागे याचप्रमाणे खंबीरपणे उभे राहावे अशी या ठिकाणी मी विनंती करतो व तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.